कोल्हापूर हे खवय्यांचं शहर आहे. आता तर दिवाळीत फराळासाठी घराघरातून महिला वर्ग कामात दंग झालेला दिसत आहे. कुटुंबातील आबालवृद्धांसाठी साजूक तुपातील लाडू आणि फराळ हे कोल्हापूरच्या गृहिणींचं एक स्वप्नच असतं. या फराळासाठी बाजारातून ब्रँडेड कंपन्यांचं तूप आणण्यापेक्षा खुल्या बाजारात मिळणारं साजूक तूप आणण्यात गृहिणींची पहिली पसंती असते. मात्र हे साजूक तूप हल्ली भेसळीच्या विळख्यात अडकलेले दिसतंय. यात होणारे भेसळ म्हणजे चक्क चिकनच्या स्किन पासून काढलेली चरबी असते. ही चरबी साजूक तुपासारखीच दिसत असल्यानं गावठी तुपात ती बेमालूमपणे मिसळली जाते. कोल्हापुरात आठवड्यात दोन तीन वेळा मांसाहार केला जातो. मटनप्रेमी लोकांच्या कोल्हापूर शहरात वीस ते पंचवीस हजार कोंबड्या दर बुधवार आणि रविवारी फस्त केल्या जातात. कोल्हापुरात हॉटेलमध्ये किंवा बहुतांशी लोकांच्या घरातून स्किन काढून चिकन खाल्लं जातं. त्यामुळं चिकन दुकानातूनही ही स्किन टाकाऊ समजली जाते आणि फुकट किंवा नाममात्र पैशात मिळणारी ही चिकनची स्किन घेऊन ती उकळून त्यापासून तूप सदृश चरबी तयार केली जाते. या चरबीचा इतरत्र कोठेही वापर केला जात नाही. सध्या चांगल्या तुपाची किंमत साडेतीनशे रुपये किलो आहे आणि त्यात मिसळले जाणारे हे तूप फुकट मिळालेले असते. ही चरबी आरोग्याला तितकी घातक मानली जात नसली तरी तूप म्हणून मांसाहारी चरबी खाणं शाकाहारी काय अगदी मिश्राहारी माणसांनाही रुचणार नाही. या अगोदर मिठाईतल्या भेसळीवरून अन्न आणि औषध प्रशासनानं अनेक ठिकाणी तपासणीही केली, पण लोकांकडून याबाबत तक्रारी आल्या नाहीत असं शासकीय उत्तर या तूप भेसळीबाबत तयार असतं. यासाठी आता जागरूक लोकांनीच या प्रकारावर लक्ष ठेवून हे भेसळ करणारे कोण आहेत याचा शोध घेणं गरजेचं आहे. या तपासाला गरज आहे चिकन शॉप मालकांच्या सहकार्याची. त्यांनी ही चरबी कोण कशाला नेतं याकडे लक्ष ठेवलं तरच या भेसळीला पायबंद घालता येईल. Bureau report, live Kolhapur.